वेळ संध्याकाळची, देवपूजा झाली आहे आणि तुम्हाला वाटत असेल की हा रंगपंचमीचा व्लॉग आहे तर ते चुकीचं आहे, कारण अवनीशने ज्या प्रकारे पिचकारी घेतली आणि भिजला आहे, तुम्हाला पुढे कळेल की आमच्या चाळीमध्ये सगळ्याच लहान मुलांनी पिचकारी हातामध्ये घेतली आहे. आणि तिथे चाळीमध्ये बघा सगळ्यात शेवटी ना आम्ही होलिका दहन करतो, आम्ही तिथे होळी पेटवतो. तर चाळीच्या एकदम टोकावरती लांब अशी बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते, तिथे होळी पेटलेली आहे. म्हणजे संध्याकाळची आहे, सगळेजण संध्याकाळच्या वेळेला जवळपास 8:30-9च्या सुमारास ना ती होळी पेटवतात. परंतु लहान मुलांची इथे भलतीच गडबड चालू आहे आणि कदाचित ह्या वर्षाची ही होळी आमची चाळीतली शेवटची असेल, कारण आमचं लवकरच आता पजेशन मिळणार आहे. टॉवर नंबर 18पासूनच्या लोकांचं जे आहे ते OC पण झालेली आहे. तर बाहेर अवनीशचं होळीचं चालू आहे खेळायचं रंगपंचमी, परंतु कलर आम्ही कोणालाच दिले नाही आहेत.
काय चाललंय? काय चाललंय?
सर्वजण नॉर्मल पाण्याने खेळत आहेत आणि पूर्ण चाळ भिजवून टाकली आहे. आणि घरामध्ये प्रिशाचा आणि पप्पाचा हा टाईम चालला आहे, पप्पी पप्पी घ्यायचा टायमिंग.
पप्पा.
ऑफिसवरून आल्यावर ना रोज हा एक वेळ असतो जो पप्पा प्रिशाला देतात, त्याच्यानंतर अवनीशला देतात, कधी कधी ते त्याचा अभ्यास घेतात, कधी कधी मला घ्यावं लागतं.
पप्पा. तू बोल. पप्पा. पप्पा.
त्यामुळे वेळ कुठच्या कुठे निघून जातो ना ते समजतच नाही.
पप्पा.
तर आणि हिचं कसं आहे माहिती आहे ना, प्रिशाचं पप्पांसोबत गप्पा मारायला तिला खूप आवडतात.
पप्पा.
माझ्याजवळ कमी मारते, परंतु पप्पांजवळ खूप गप्पा मारते.
नोजो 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 नोजो.
आणि इकडे माझी धावपळ चालली आहे, का तर होळी पेटेल आता आणि माझी पुरणपोळीची तयारी नुसती सुरू आहे. कारण पुरणपोळी म्हटलं ना की पूर्ण 2-2.5 तास लागतात आणि कंटिन्यू त्या कामामध्ये राहावं लागतं. त्यामुळे मी प्रिशाला बघण्यासाठी आईला बोलवलं घरी आणि मी इथे कामाला लागले. त्यामुळे माझं कंटिन्यू पोळी करणं चालूच होतं. इथे मी आधी पीठ मळून घेतलं. मी आधी गहू जास्त घ्यायचे आणि मैद्याचं पीठ कमी घ्यायचे, तरीसुद्धा चालतं, कारण ते सगळं गव्हाच्या पिठावर अवलंबून असतं आणि गव्हाचं पीठ कुठलं आहे त्यावरून पोळ्या कशा होतात त्यावरून सगळं अवलंबून असतं. तर मऊसूद असणारे जे पीठ आहे, ज्याच्या चपात्या एकदम मऊ होतात, ते पीठ मी घेतले आणि मैदा, आणि एकीकडे मी चण्याची डाळ आहे ती भिजत न घालता डायरेक्ट मी शिजवली. आणि शिजवताना तुम्हाला सुपारी दिसली असेल तर ही माझ्या सासूबाईंची ट्रिक आहे की त्या चण्याची डाळ शिजवताना कुकरमध्ये शिजवतात आणि सुपारी त्यात टाकतात, जेणेकरून डाळ खाली लागणार नाही. आता एक गुळाची ढेप आहे, आम्ही दोघंच आहोत त्यामुळे पुरणपोळीला एका गुळाची ढेप पुरेशी होते. जवळजवळ मी 2 वाट्यांचं घेतलेलं आहे, कारण थोडंसं जे आहे ना डाळ ती कटाची आमटी बनवण्यासाठी लागते. तर या पॅनमध्ये जाळीदार पॅन आहे आणि ह्याच्यातच मी सारण बनवणार. ह्याच्यामध्ये मी डाळ शिजल्यावरती ओतून घेतली आणि खाली त्याचा जो रस साठला आहे त्याची मी कटाची आमटी बनवणार आणि थोडीशी डाळ त्याच्यातली थोडी काढून ठेवणार. आणि इथे मी आता गूळ किसलेला आहे, थोडंसं गूळ इथे मी साईडला ठेवलं आहे कारण त्याचं आम्ही गुळवणी बनवतो. गुळवणी ह्यांना खूप आवडतं, परंतु मी दुधासोबतच पुरणपोळ्या खाते. तर इथे गूळ किसलं आहे आणि इथे वेलची आहे तीसुद्धा सोलून ठेवली आहे आणि ती आता मी बारीक करते खलबत्त्यामध्ये. वेलची अशी एकदम बारीक करायची. काही काही जणं डाळ शिजताना जेव्हा आपण गूळ ॲड करतो ना त्याच्यामध्ये तेव्हा ही वेलची पूड टाकतात, परंतु मी आता सध्या माझी गडबड आहे त्यामुळे मी वेलची पटकन बारीक केली आहे आणि ती गुळावरती अशी स्प्रेड करणार. जेव्हा मिक्स करायची असेल तेव्हा ती ऑटोमॅटिक ती त्याच्यामध्ये मिक्स होईल, त्यामुळे मी जास्त विचार नाही केला. काही काही गोष्टींमध्ये शॉर्टकट वापरलेलं बरं असतं गडबडीच्या वेळेमध्ये, शेवटी काय मिश्रण एकत्र होण्याशी मतलब असतो. तर इथे मी पटकन बारीक करून घेतली वेलची आणि ती आता मी गुळावरती पसरवते. आधी काय व्हायचं की मला आहे ना पुरणपोळी बिलकुल जमायची नाही, परंतु जेव्हा जेव्हा मी यात्रेला किंवा गावी जातो ना तेव्हा आमच्याकडे प्रत्येक देवाच्या नैवेद्यासाठी ना पुरणपोळ्याच असायच्या. त्यामुळे सासूबाईंचं बघून बघून मलाही थोडंफार जमायला लागली आहे. काही काही ट्रिक मी त्यांच्या यूज करते, त्यामुळे माझीसुद्धा ह्यावेळची पोळी अतिशय टम्म फुगली आहे. मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ एक मिनी व्लॉग बनवला आहे नुसतं फक्त पुरणपोळीचा, कारण पुरणपोळी इतकी फुगली आहे ना तर मला स्वतःला खूप आनंद झाला की बाबा आपला हा प्रयोग सक्सेसफुल झाला. तर आता मी वेलची पूड जी आहे ती त्याच्यावर पसरवली आणि उरलेल्या ज्या वेलचीच्या पाकळ्या आहेत साली त्या मी चहाच्या पावडरमध्ये टाकते, त्या कधी वाया जाऊ देत नाही. तर जेव्हा जेव्हा चहा करेन तेव्हा तेव्हा मी ते वापरेन. तर आता कोथिंबीर, लसूण आणि खोबरं ह्याचं काय, तर कटाची आमटी बनवण्यासाठी हे वापरलं जातं. तर कोथिंबीर नावाला घ्यायची मूठभर, त्यानंतर खोबरं किसायचं, अर्धा वाटीपेक्षा पण कमी खोबरं इथे लागेल, कारण आता संध्याकाळची वेळ आहे, कटाची आमटी जी आहे ती आजच संपवायची आहे, त्यामुळे कमीत कमी होईल, उद्याला शिल्लक राहणार नाही किंवा शिळं खावं लागणार नाही, यासाठी मी ते करते. आणि एवढ्याशा लसणाच्या पाकळ्या आमच्या दोघांसाठी पुरेशी आहे. अवनी जास्त तिखट खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी फक्त पुरणपोळी असणार. आता कटाच्या आमटीसाठी जे मी चाळणीमध्ये जे काही गाळलं होतं ना डाळीसोबत जे पाणी आलं आहे ते मी एका ह्याच्यामध्ये काढून घेते, कारण मला जास्त भांडी नाही काढायची आहे. ह्याच पातेल्यामध्ये मला, ह्याच टोपामध्ये मला डाळ घालायची आहे, आमटी घालायची आहे. आणि सोबत जी डाळ शिजलेली आहे ना ती पण काढून घ्यायची, म्हणजे आपली आमटी जी आहे ती घट्ट होते. एकदम सोपी प्रोसेस आहे, फक्त एवढंच की त्याला वेळ द्यावा लागतो. तर इथे मी तेल घेते. तेलामध्ये जे आता मी वाटण काढलं होतं लसूण, खोबरं आणि कोथिंबिरीचं, ते मी बारीक वाटून घेतलं आहे. आणि नॉर्मल तेलामध्ये जिरंसुद्धा मी त्यामध्ये टाकलेलं आहे वाटण वाटताना, त्यामुळे सेपरेट इथे घालायची गरज नाही. तर हे वाटण तेलामध्ये छान असं थोडंसं 2-3 मिनटं थोडंसं असं ढवळत राहायचं मंद आचेवरती. त्याच्यानंतर हा आहे घाटी मसाला. हा माझा मसाल्याचा डबा आहे ना तो मी एकत्र सगळं ठेवते, म्हणजे हँडी होतं. हळद, मीठ, मसाला सगळ्या प्रकारचं, कारण सकाळी ऑफिसला जायच्या गडबडीमध्ये ना वेगवेगळं काढत बसायला वेळ नसतो, त्यामुळे हा एकच मसाल्याचा डबा ठेवला आहे जिथे माझ्या सगळ्या गोष्टी असतात. इथे मी आता घाटी मसाला ठेवला आहे आणि एव्हरेस्टचा जो काश्मीरी तिखा लाल आहे ना तो सुद्धा घेतला आहे, कारण जास्त तिखट नको व्हायला, कारण हा घाटी मसाला आहे तो कांदा लसूण मसाला खास करून तो आईंनी मला गावावरून दिला आहे. आणि इथे एव्हरेस्टचा तिखा मसाला आहे तो मी आता ॲड करते, जेणेकरून रंगसुद्धा चांगला येईल, म्हणजे जास्त तिखटही होणार नाही आणि लालही दिसेल. आता जे सारण, जे मिश्रण जे मी काढलं होतं गाळून ते आता मी ह्याच्यामध्ये घालते. थोडंसं पाणी टाकून वाटीमध्ये थोडंसं ढवळते. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं राहिलं होतं गाळ, तेही मी पाण्याने ढवळून घेते, कारण आपल्याला सवय असते की कोणतीही गोष्ट वाया जाऊ द्यायची नसते, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी पाणी टाकून मी ढवळून घेतलं. आता हे जे मिश्रण आहे हे मी आता एकत्र ढवळून घेणार. टोपाला डाळसुद्धा ह्याच टोपात काढल्यामुळे डाळीचे थोडे डाग टोपाला पडलेत, परंतु काही हरकत नाही, आमटी त्याचीच आहे, त्यामुळे मी तो तसाच वापरला. आता ही आमटी आहे ही व्यवस्थित शिजत ठेवणार. जेव्हा ह्याला कड येणार आणि जेव्हा ही शिजणार ना तेव्हा लागतेही छान आणि पाहायलाही छान वाटते आणि पुरणपोळीसोबत खाण्यासाठी ही वेगळीच मजा असते. तर आता मी जे गूळ खिसलं होतं, ॲक्च्युली मी ते विळीवर कापलं होतं ते बारीक, कारण ॲट the end आपल्याला तव्यावर ठेवायचं आहे आणि ते बारीक होणार, जरी थोडे जरी लहान तुकडे असले तरी ते त्याची पेस्ट होणार, त्यामुळे मी जाडच थोडं ठेवलं आहे, त्यामुळे मी विळीने ते कापलेत. आणि एकीकडे प्रिशासाठी हे बालवर्धकचं मी सेरेलॅक आणलं आहे, होममेड सेरेलॅक वेगवेगळ्या धान्याचं ते बनवून ठेवते. आता इथे पहा, इथे प्रत्येकाचं ना इथे सारण, आता बोलत असाल की ह्याचं कसं काय सारण होईल, तर प्रत्येकाला माहिती आहे की गूळ आणि डाळीचं जेव्हा असं आपण करतो तेव्हा एकदम बारीक असं प्युरी होतं, परंतु ह्याच्यामध्येच एक वेगळा वेळ द्यावा लागतो आणि हे सतत ढवळत राहावं लागतं.
असं घट्ट होईपर्यंत. मगाशी बघा मी तो चमचा टाकला होता, तो पूर्णपणे एकदम पडला होता. आता जसं जसं ते सारण घट्ट होतंय तसतसा तो स्पून आहे तो एका जागी उभा राहतोय, तरीसुद्धा त्यात थोडा पाण्याचा ओलसरपणा दिसतोय, म्हणजे अख्खाच्या अख्खा गोळा हातात घेतल्यावर तयार होणार नाही. थोडीशी अजून वाफ काढून घेते मी त्याच्यातली आणि ते सारण घट्ट करते. आणि एकीकडे आमटीलासुद्धा कड आलाय आणि अशी तर्रीवरती जमली आहे. तर अजून थोडी शिजायची आहे, ही अर्धवट शिजली आहे, अजून जेव्हा पूर्ण शिजेल ना तेव्हा छान वाटेल. तर दुसरीकडे माझं इकडे तिकडे चालूच होतं. तर इकडे बघा आता हे सारण आहे ना, आता त्याचा ओलावा पण निघून गेला आहे आणि स्पून एकदम घट्ट असं सारणाने पकडून ठेवलं आहे, म्हणजे आता माझं झालं आहे. आता ह्याला मी अजून ट्राय करत बसले ना तर माझा गोळा असा हातामध्ये असं गोल गोल गोळे तयार होणार नाहीत, त्यामुळे मी त्याच ह्याच्यामध्ये गरम असतानाच मी त्या पॅनमध्ये काढून घेते, जाळीदार पॅनमध्ये, ज्याच्यामध्ये मी जी डाळ आहे ती नितळत ठेवली होती. आणि माझ्याकडे छोटा असा लोटा आहे ना, हा लोटा हळदी कुंकाला मला मिळाला होता. असे छोटे छोटे लोटा आहे. वाटीपेक्षा हा लोटा मला बरा वाटला, कारण ह्याच्यामध्ये व्यवस्थित सारण असं खालच्या साईडला जात होतं, पसरत नव्हतं. आणि साईडचंसुद्धा, कारण त्याचा बूड असा अरुंद असल्यामुळे ना ते व्यवस्थित झालं आहे. आता हे तुम्हाला वाटेल की हे चहा आहे, परंतु ते चहा नाही, ते गुळाचा आहे पाक, त्याला गुळवणी असं म्हणतात. जास्त काही टाकत नाही आम्ही, फक्त गूळ आणि पाणी गॅसवर शिजत ठेवतो, थोडी उकळी आली की ते बंद करतो आणि ते होतंय तोवरती मी सारण करून घेते. म्हणजे खाली बघा मी थोडं अर्धं केलं आहे आणि माझं आता सारण व्यवस्थित होत आलं आहे. पूर्णपणे कढईसुद्धा फसते झाली आहे आणि हे सुद्धा. तर खाली जे काही लागलेलं आहे जाळीच्या बुडाला ते सुद्धा मी काढून घेते आणि त्याचे मी आता गोळे करणार आणि ते पिठामध्ये करणार. आता आमटीलासुद्धा बऱ्यापैकी मस्तपैकी कड आला आहे आणि जी तरी जी कमी होती ना ती आता बघा जास्त झाली आहे. आणि आमटीमध्ये ना डाळ मी तशीच मध्ये मध्ये ठेवली आहे, कारण ती जेव्हा खाणार ना तेव्हा ती डाळ आली पाहिजे चपातीसोबत किंवा पोळीसोबत खाताना किंवा भातावर, त्यामुळे मी तशीच अख्खी ठेवली आहे, जास्त फेटत नाही बसली, थोडेफार दाणे राहिले असतील. तर ही साधी सिंपल गुळवणी माझी तयार झाली आहे. बघायला बघा ना, अगदी चहासारखा दिसतोय आणि याच्यात दूध टाकलं की अक्षरशः चहाचा कलरच येतो ह्याला. तर आता कड काढून मी साईडला घेते, कारण आता मला पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. सगळ्यात मोठं काम पोळ्या करणं. तर मी कशाबशा असं सारण आहे ते व्यवस्थित गोल असं करून पिठामध्ये भरून ठेवलं आहे आधीच, कारण पोळ्या करता करता हे सारण भरत राहिले ना तर तिथे तवा गरम होतो आणि मग पोळ्या फुटतात. त्यामुळे मी एक छोटी पोळी आधी आहे ती करून घेतली, कारण कारण माझ्या ज्या पोळ्या आहेत ना त्या खूप मोठ्या असतात आणि ही छोटी पोळी मला नैवेद्यासाठी काढायची आहे, तशा मी 2 पोळ्या काढल्या. त्यामुळे सर्वात आधी तवा गरम असतानाच तेल घातलं, कारण छोटी पोळी बनवायला सोपी, त्यावरून एक अंदाज येतो की आपल्या पुढच्या पोळ्या कशा होणार आहेत. त्यामुळे मी ट्रायलसाठी आधी छोटी पोळी उचलली आणि करायला घेतली आणि ती नैवेद्यासाठी जी होलिका आहे त्याच्यामध्ये मी ते देणार आहे. आता ही मोठी पोळी जी मी आता करते आहे ना, तर असं साईडने ना आधी करून घ्यायचं, म्हणजे सारण पसरतं चांगलं आणि मग लाटायला घ्यायचं. आणि लाटताना मधून नाही चालू करायचं, थोडा थोडा दाब साईडने द्यायचं आणि गोलाकार अशी फिरवायची. आणि काही काही जणं उलती पालती करतात लाटताना, परंतु मी एकाच साईडने करते, परंतु काय फरक नाही पडत, पोळीसुद्धा चांगली फुगते. तर अशी सुरुवातीला ना पोळी लाटण्यासाठी एक ट्रिक आहे की मधूनच जर तुम्ही असं करत राहिला ना, जशी चपाती करतो तशी, तर ती पोळी व्यवस्थित होत नाही. तर आधी ना साईडचा भाग आहे लाटताना तो आधी करून घ्यायचा, असं राऊंड शेपमध्ये, मध्ये बिलकुल दाब नाही द्यायचा. आणि पोळी लाटताना साईड साईडने अशी गोल गोल लाटत येऊन मग मधल्या साईडने त्याचा दाब द्यायचा. आता ही माझी जी आहे पोळी, आता मला कळलं की बाबा माझ्या पोळ्या फुटत नाही आहेत, थोडीफार आता ही झाली आहे व्यवस्थित. तर ही जास्त नाही फुगली, परंतु ज्या मोठ्या मोठ्या पोळ्या होत्या ना त्या माझ्या व्यवस्थित फुगल्या. तर आता मी मोठी पोळी आहे ती लाटायला घेते आणि मी एकाच साईडने लाटलं आणि वरच्या साईडने, आता ही वरची बाजू आहे ती मी खाली केली असती ना तर खाली पोळपाटाला चिकटली असती. तर काही जण उलटी पालटी करून लाटतात, परंतु मी एकाच साईडने पोळीचा अंदाज घेऊन लाटते आणि वरच्या साईडला जसं ते फेंट होत जातं ना पीठ, तसं तसं थोडं थोडं पीठ लावून घेते. आणि मध्ये हे केलं ना जास्त गोल गोल नाही करत बसायचं, साईड साईडने ना त्याला पसरवत जायचं. आणि साईडच्या ज्या कडा आहेत ना त्या बारीक करून घ्यायच्या, पातळ करून घ्यायच्या, म्हणजे पोळी जाड वाटत नाही एकदम कडा. आता ही बघा, ही कडा आहे ना ती साईडने अशी खाली खाली येऊन त्याचा गोलाकार आकार द्यायचा, त्यामुळे आपली पोळी लाटतानासुद्धा फाटत नाही आणि तव्यावर शेकवतानासुद्धा व्यवस्थित शिजते आणि जास्त तुटत नाही. आणि पीठ लावत राहायचं सारखं, जेणेकरून लाटणीलासुद्धा पोळी चिकटणार नाही. तर प्रत्येक पोळीच्या आधी तव्यावरती तेल असं पसरायचं, म्हणजे पोळी आपली तव्यालासुद्धा चिकटणार नाही. आणि जशी पोळपाटावरची जी खालची बाजू असते त्याच पद्धतीने इथे पोळी घालायची. आणि गॅस थोडा फास्ट केला, कारण पोळी लाटेपर्यंत तवा थंड होऊन जाईल, त्यामुळे मी गॅस बंद न करता तसं केलं. थोडे बुडबुडे आले ना पोळीवरती तर पलटी करून घ्यायचं, जास्त नाही करत आणि जास्त पलटी नाही करत बसायचं. आणि एकदा पलटी झाल्यावरती ना साईडने तेल सोडायचं, म्हणजे पोळी खालून वरून व्यवस्थित शिजते आणि अशी टंब फुगते.
आणि जरी पोळीला जरी होल असेल ना तिथे दिसतोय, त्याच्यातून वाफ जाऊ शकतं. त्यामुळे जिथे जिथे तुम्हाला असं वाटलं आहे की बाबा फाटलं तिथे थोडं दाब द्यायचा आणि त्यामुळे काय होतं वाफ साईडला जाऊन ना पोळी अशी फुगते आणि व्यवस्थित शिजतेसुद्धा. आणि पलटी मारून पुन्हा उरलेल्या भागावरती जिथे जिथे पीठ होतं तिथे तिथेसुद्धा तेल लावून घ्यायचं. अशा प्रकारे पोळी शिजायला जास्त वेळ नाही लागत. आम्ही गावाला असल्यावर काय करायचो की आई पोळ्या बनवायच्या आणि मी एकीकडे शेकत राहायची. त्यामुळे मला पोळी शेकायला एकदम मज्जाच मज्जा येते. त्यामुळे पोळी कशी शेकली जाते त्याचं पण माझी प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने झाली आहे. आणि ही आहे माझी शेवटची पोळी. जी शेवटची पोळी आहे तीसुद्धा बघा छान व्यवस्थित फुगली आहे. त्यामुळे पोळी करताना मला बिलकुल पण असं वेगळं असं इरिटेशन झालं नाही, कारण सगळ्या पोळ्या मस्तपैकी फुगत होत्या. आणि पीठ कसं 50% मैदा आणि 50% गहू घेतल्यामुळे त्या व्यवस्थित झाल्यात आणि खाली वाफ जाऊ नये यासाठी. आता ही जी पोळी आहे ती नैवेद्याची होती, जी छोटी होती ती देवासाठी, आमच्या घरातल्या देवासाठी, आणि एक सुरुवातीला बनवली होती ती होलिकासाठी. अशा दोन मी नैवेद्याच्या पोळ्या केल्यात. आणि पापड आहेत उडदाचे, आईने दिलेले कुरवडे वगैरे आहेत, परंतु आता सध्या होलिका तिथे पेटेल म्हणून सध्या मी उडदाचे पापडच तळते आणि तेच नैवेद्याला म्हणून वापरणार. आणि हे उडदाचे पापड आधी ना घरी बनवायचे आहे, परंतु आता वेळ नाही त्यामुळे आम्ही रेडीमेडच आणतो. तर हे उडदाचे पापड आमटीसोबत खायचे. तर आता इथे मी नैवेद्याचं ताट तयार करते. नैवेद्याचं ताट करताना जी छोटी पोळी आहे ना ती छोटी पोळी मी एका ताटावरती पसरवते आणि त्याच्यावरच सगळं ठेवते. राईस ठेवला, भात ठेवलात आणि त्याच्यावरच वेगळी वाटी वगैरे करत बसत नाही, कारण ही होलिकेमध्ये जाणार. थोडी गुळवणी त्याच्यावरती घालेन, त्याच्यानंतर थोडी आमटी घालेन आणि पापड ठेवेन आणि नैवेद्याचं ताट मी तयार करेन. आणि हे नैवेद्य आहे ते दुसऱ्या ताटात ट्रान्सफर करेन, कारण हे घरातलं ताट आम्ही खाली घेऊन जाऊ शकत नाही. माझ्यासाठी त्यासाठी वेगळा एक ताट आहे जो मी प्रत्येक वेळी पूजेला वापरते. काही पूजा असेल किंवा औक्षण करायचं असेल तर तेव्हा मी तो एक ताट घेऊन ठेवला आहे, जेणेकरून आपल्या घरातली ताटं किंवा कोणतेही वापरायची गरज नाही आणि तामणात असं औक्षण वगैरे करत नाही जास्त करून. त्यामुळे मी माझा जो पूजेचा ताट आहे ना हा चांदीचा आहे, गावावरूनच आणला आहे. तर हे दोन नारळ आहे, एक प्रसादीला आणि एक दहन करण्यासाठी, आणि अशा प्रकारे केलं आहे. आणि इथे प्रिशालासुद्धा रेडी केली आहे. आणि खास म्हणजे ही प्रिशाची आज पहिली होळी आहे आणि तिला थोडं अग्निदेवतेची पूजा आशीर्वाद तिला मिळावे यासाठी तिलाही न्यायचे. तिची आणि पप्पाची तयारी चालली आहे, निघालेत आता दोघंजणं आणि मी नैवेद्याचं ताट आणि अवनीशला घेऊन जाणार आहे. तिकडे गेल्यावर माहिती नाही होळी पेटली असेल की नाही, परंतु गेल्यावर बघितलं तर पूजा चालू होती. कारण ही आता जवळून थोडा अंधार आहे, थोडं धुरकट दिसत असेल, परंतु इथे चाळीतल्या बायका आहेत. आमच्या गणपतीचं मंदिर आहे ना, जसं चाळी मगाशी मी दाखवलं, चाळीच्या टोकाला इथेही होळी आहे, ती सजवली आहे.
तर आधी बायका आहेत ना त्या पूजा करतात. पूजा केल्यानंतर ती होळी पेटवली जाते. दरवेळी अशीच परंपरा आहे. नेक्स्ट इयर माहिती नाही कसं होईल. तर आता हे होलिका पेटवण्याचं काम चालू आहे. तर ते आता सगळेजण पेटवत आहेत. मग हळूहळू ही जी होळी आहे ती पेटत जाईल. जास्त यावेळेस यांनी छोटीच होळी बनवली. दरवेळी खूप हाईटपेक्षाही उंच असते, परंतु आमच्या इथे थोडा ऐसपैस जागा नाही आहे. इथे गोल राऊंड मारायला खूप अडचण होते, म्हणून ह्यावेळेस विचार करून ह्यांनी छोटीच होळी पेटवली आहे, जेणेकरून बायकांना असं जेव्हा राऊंड मारतात तेव्हा उष्णता अंगाला एकदम जवळून लागते ना, जर मोठी हाईटची होळी केली असती तर. तर आता हे झालं आहे, थोडंसं कमी झाली आहे होळी आणि आता आम्ही पूजा करू ह्याची. मी तिथे जाऊन हळद कुंकू वाहिलं, नारळ दिला आणि गोल राऊंड मारला. तर प्रिशाचा आणि माझा फोटो काढायचा होता मला. तर प्रिशा वगैरे सगळीकडे तिला कळतच नव्हतं की काय चाललं आहे, मला कुठे आणलं आहे, असं तिचं चाललं आहे मन कावरं बावरं झालं आहे, सगळीकडे माणसं दिसतात, असं सगळं चालू होतं तिच्या मनात. आणि मी तिला मनवते फोटो काढण्यासाठी, पप्पाकडे बघ. तर इथे थोडा धुरकट फोटो येत होता, तर ते फोटो आम्ही वेगळ्या अँगलने वेगळा काढला आहे, तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलाच असेल. तर हे सगळं चालू आहे. आणि हे बघा, हे दुसऱ्या दिवशीचं चित्र आहे. सकाळी जसा आवाज आला ना मुलांचा, तर तसाच अंथरुणातून उठला आहे आणि बाहेर आला आहे. आधी म्हणाला मला आधी खेळायचं आहे. तर ही चाळीतली होळी कदाचित आम्ही नेक्स्ट इयरला मिस करू. तर इथे सगळ्यांचं खेळणं चालू आहे. आणि ही चाळीतली होळी आहे ना, आठवलं की पूर्ण बालपण आठवतं. आम्हीसुद्धा असंच खेळायचो, एकमेकांच्या अंगावरती पाणीच्या पाणी <laughs> बादली घेऊन ओतायचो. पिचकारीचं काय काम नाही तेव्हा, बादलीच्या बादली घेऊन, कारण नळ बाहेरच आहेत ना, तर बाहेर नळाला बादली लावून हे चालू होतं. आणि आज तर पाणी जास्त वेळ चालू आहे, तर एकच दिवस असतो एकमेकांना उडवायचं. आणि इकडे बहीण भावांचं चाललं आहे खेळायचं, आणि तिकडे एक वेगळी टीम आहे, तिथे त्यांचं वेगळी एक प्लॅनिंग चाललं आहे. तर असं सगळं चाळीमध्ये आहे. पूर्ण चाळ भिजली आहे, सगळीकडे पिशव्या, सगळं आम्ही नंतर क्लिनिंग करतोच, कारण चाळ नंतर व्यवस्थित क्लिनिंग होते. आणि इथे अवनीशचं चाललं आहे. ह्याला आहे ना आता पिचकारी आणली पप्पांनी जाऊन, तर ह्याला सगळेजण फुगे फोडतायत म्हणून ह्यालासुद्धा पिशवी गोळा करून पिशवी फुगवून फोडायचं आहे. आणि ह्याला येत नाही आहे म्हणून ह्याने काय करावं, मी एकदा त्याच्यासमोर फुगवली होती ना पिशवी, तर तशाच पद्धतीने त्याला फुगवायचे आणि त्याला गाठ न बांधता तो फेकतोय. म्हणजे <laughs> बघून बघून शिकतात ना लहान मुलं तसं. तर बघा, गाठ न बांधली, ऐक फेकली असं. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की.